गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागातील एकूण अकरा शाळांमधील चारशे गरजू विद्यार्थ्यांना पुणे येथील उद्योजक वैभव लोढा यांच्या सहकार्यातून आणि अनिल गंभीरे यांच्या प्रयत्नातून स्कूल बॅग्सचे वितरण केलं गेलं. शिळवंडी, विहीर, तळे, लव्हाळी, कोथळे, वांजुळशेत, पुरुषवाडी, मवेशी, बारोवाडी, शिंदे, सोमलवाडी या एकूण अकरा शाळांमध्ये हे वाटप केलं गेलंय. या स्कूल बॅग्स वितरण प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांमार्फत विविध सांस्कृतिक गुणदर्शन कार्यक्रम सादर झाले, तर अनिल गंभीरे यांचीही उपस्थिती होती. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक तसेच संबंधित गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ हे देखील या कार्यक्रमासाठी हजर होते. कार्यक्रम यशस्वी पद्धतीनं पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. तर स्कूल बॅग मिळाल्यावर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर खऱ्या अर्थानं आनंद पाहायला मिळाला. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.